24 रोजी शिर्शी ते नरसिंह पोखर्णी येथे पायी दिंडीचा वारसा सतत फले साहेब चालवत असतात. पण यावर्षी अनोखी दिंडी म्हणजे देवकरी, नाराधी, जोगती, हलकी वादक, सनई वादक, सुरवादक अशा रुढीग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं सर्व देवकर, देवकरणी, हलकी वादक, सनई वादक, सुरवादक हे सुद्धा फले साहेबांच्या दिंडीमध्ये सामील झाले आणि त्या दिंडीचं स्वागत देवकरांच्या वतीनं करण्यात आलं की असंच परिवर्तनाच्या दिशेनं हा लढा आमचा जाती अंताचा आहे आणि ह्याच्यामध्ये देवकर, देवदासी, आराधी, जोगती, टाळकरी, भजनी मंडळ सर्वांच्या वतीनं शिर्शी बुद्रुक ते नरसिंह पोखर्णी येथे दिंडी आलेली आहे आणि रुढीग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं फले साहेबांच्या दिंडीचं स्वागत करण्यात आलेलं आहे. एवढे बोलून मी माझे
मागील 26 वर्षापासून शिर्शी ते नरसिंह पोखर्णी आमची वैष्णवाची दिंडी नियमितपणे चालू आहे. या दिंडीच्या संदर्भामध्ये आम्ही नेहमी आमचे भजनी मंडळ, इतर सगळे लोक, आमच्या गावातील सगळे नागरिक आणि आजूबाजूचे हटकरवाडी, शिरोळी, इंदेवाडी, वडगाव, पोखर्णी, ब्रह्मपुरी, साळापुरी इत्यादी ठिकाणाहून आमचे सगळे लोक दिंडीमध्ये सहभागी होतात आणि मागील 26 वर्षापासून आम्ही ह्या दिंडीमध्ये नियमितपणे पायी दिंडी आम्ही येतो, पायी यात्रेमध्ये आम्ही येतो आणि आम्हाला नरसिंहाचं, लक्ष्मी मातेचं असा आशीर्वाद मिळालेला आहे की आम्हाला ते नेहमीच कंटिन्यू चालू राहावं असं आमच्या देवाच्या पुढे मागणं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार, धन्यवाद, तुम्ही आमचं स्वागत केल्याबद्दल.
हा वेगळ्या उत्सवाचा जरी असला, या दिंडीमध्ये आपण सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली आणि दिंडीला खूप मोठी शोभा वाढवली. त्याबद्दल इथल्या आयोजकांनी आपले आभार मानलेलेच आहेत. मी देखील आपले आभार खूप खूप मानतो. आणि आपण अशाच वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा एक भाग झालो पाहिजे. आपली एक वेगळी ओळख अशा कार्यक्रमातून आपण निर्माण केली पाहिजे. आणि हा प्रयोग खरं तर आपण येणाऱ्या वेगवेगळ्या वारकरी परंपरेच्या कार्यक्रमात असो अथवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमात असो, आपण सहभागी होऊन आपली ओळख, आपल्या हातातली माळपरडी असेल, आपल्या हातातला भंडाराचा डब्बा असेल किंवा आपल्या अंगावरची शाल असेल, ही लोकांना आता कळली पाहिजे. कारण आता तुमची दखल आतापर्यंत कोणी घेत नव्हती, आता ती महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे. आणि महाराष्ट्र सरकारने तुम्हाला देवकर म्हणून, तुम्हाला देवकरीण म्हणून किंवा तुम्हाला पोतराज म्हणून एक मान्यता दिलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.